सदा सर्व काळी दाखवा. आता काहीतरी
हा आहे किल्ल्याचा नकाशा. इथे खोकर पाण्याची टाकी आहे, तुम्ही बघू शकता. पावसाळा आत्ताच संपला आहे, तरीसुद्धा या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी नाही दिसत. पूर्ण टाकी भरली पाहिजे होती. आता बांधकाम थोडंसं हे झाल्यामुळे टाकी लिकेज होऊ शकते. आणि पूर्ण आपल्याला ह्या गडावरती यायला टोटली 1 तास गेला पूर्णपणे. आपण एक एक स्टॉप घेत आलो, ते सुद्धा आपण एका तासात इथं पोचलो त्या गडावरती. गड स्टार्टिंगला थोडंसं पावसाळ्यात चढायचं म्हटलं तर थोडंसं रिस्की आहे, कारण की काही असे पॉईंट्स आहेत त्यामध्ये की चढणं थोडं अवघड होऊन बसतं. तर आपण इथं आता आलो आहोत मेघाई देवीच्या मंदिराच्या इथे. गडापासून खोकर टाकीच्या इथून पुढे आलं थोडंसं की ते पहिलंच एक आपल्याला मेघाई देवीचं मंदिर लागतं. तुम्ही बघू शकता, मी आता फील करू शकतो इथं वातावरण पूर्ण एकदम थंड आहे. वरती आता थोडंसं बांधकाम सुधारलेलं आहे, पत्रे वगैरे चांगल्या क्वालिटी टाकले. पण खाली बघत नाही चला, इथं पूर्ण दगडी बांधकाम आहे खाली. ही खाली जे बांधकाम केलं आहे फरशीला पूर्ण एकदम गार वाटते. इथून मेघाई मंदिर झाल्यानंतर इथं एक महादेव मंदिर आहे. हे बघा, हे महादेव मंदिर. हे बघा, इथे समोर आहे महादेव मंदिर.
हा गड तसा या गडावरती बांधकाम वगैरे काही नाही, इमारती घरं वगैरे नाही ते. पूर्ण किल्ला मोकळा आहे. आपल्या इथे दोन मंदिर भेटले, सोमनाथ आणि महादेव मंदिर एक भेटलं आणि एक हे दोन मंदिर आपल्या भेटली. इथून आपण थोडंसं पुढे चाललो आहोत. या साईडला आहे आपल्याला कोकण दरवाजा. इकडे पुढे कोकण दरवाजा आहे. इकडे पाणी टाकी बघू शकतो, पाणी खूप गढूळ झालं इथलं. जाणार आहोत आता आपण आलो कोकण दरवाजाच्या इथे. हा बघा कोकण दरवाजा. आणि थोडंसं वेळात आपण इथून असं जाऊन पुढे जाऊया त्या बुरुजापर्यंत. हा बघा, हा एक कोकण दरवाजा. इथून असं एक डोंगराची रांग गेली आहे, डोंगर रांग बघू शकता ही अशीच. आणि तो आहे राजगड. राजगडवरून आपण जर स्टार्ट केला, ह्या साईडला आहे पाली दरवाजा. तिथून जर आपण ट्रॅक स्टार्ट केला तर इथे यायला आपले 4 तास लागतात तोरणा किल्ल्यावरती. हा बघा कोकण दरवाजा. आपण असंच कोकण दरवाजाच्या दिशेने आता पार करून आपण जाणार आहोत पुढे. तसंच मग मागशी दाखवलं राजगडला जाण्याची रांग कोणती आहे. हा बघा, हा आहे कोकण दरवाजा. आपण कोकण दरवाजा पार करून आता पुढच्या दिशेने चाललो आहोत. आपण जर पहाटे खूप लवकर आलो असतो ना तर आपल्या इथं पूर्ण धोका भेटला असतं. आपण राजगडला जेव्हा ट्रॅक करू ना त्यावेळेस आपण लवकर जाण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्याला आपला व्ह्यू वगैरे व्यवस्थित मिळेल आणि आपल्याला धुका वगैरे सगळं पूर्ण प्रॉपर मिळेल. तर हा आहे कोकण दरवाजा. आपण ह्या पायऱ्या उतरून आपण ह्या साईडला आलो आहोत आणि आपण चाललो आहोत आता त्या बुरुजाच्या इथे. आपण जर पावसाळ्यामध्ये हा ट्रॅक केला असता ना तर आपल्याला खूप थोडा त्रास झाला असता. गडावरती आल्यावरती जास्त भीती वाटत नाही आहे. गडावरची वाट पूर्ण एकदम व्यवस्थित आहे, पण गडावर चढताना जी इकडची वाट आहे ना ती थोडीशी रिस्की आहे, त्यामुळे तिथून येताना थोडंसं काळजीपूर्वक यावं लागतं. येताना तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली ना तर तुम्हाला तरी धोका नाही आहे. आपण आत्ता आलो आहोत बुरुजाच्या इथे. इथून एक खालून इथे एक पायवाट गेली आहे खालच्या दिशेने. आपण इथे जाऊन बघूच.
तो नाही तुझ्या वाट.
कसं केलं इथं?
इथं पहारा करण्यासाठी असं.
साप बी असला ना दसल जाऊ. शिकायचं आहे.
रस्ता लय छोटा आहे. हा इथला पॅच आहे ना, तुम्ही बघू शकता किती अवघड आहे. इथे तुम्हाला येते वेळेस खूप खूप काळजीपूर्वक यावं लागतं. एकदम वाट तुम्ही बघू शकता, एकदम उभी आहे. जर कोणी हलगर्जीपणा केला ना, एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं.
वाघ दरवाजा.
वाघ दरवाजा आणि कोणती माची?
सुंदर माती.
झुंजार माची.
इथंच गाण फाटते वरती काय.
आता आपण बुधला माचीच्या इथे आलो आहोत आणि या साईडला दिसतोय आपल्याला वाघ दरवाजा. बुधला माचीच्या इथूनच आपल्याला राजगडला जायला रस्ता आहे.
आणि इथे आहे कोकण दरवाजा. आणि हा तुम्हाला रस्ता दिसतोय ना, तो मीठ पिलावरील रस्ता आहे. इथून सुद्धा आपण तोरणा किल्ल्यावरती येऊ शकतो. ही समोरून तुम्ही वाट बघू शकता. इथून अशी एक वाट एकदम सरळ गेली आहे आणि ही गडाच्या दिशेने इथं आपण कोकण दरवाजा आहे ना, तिथे जाऊन मिळते ती वाट, तुम्ही बघू शकता. पण गडावरती यायला आपले 3 रस्ते आहेत. एक आहे तो आपल्याला वेल्हेतून, एक मीठ पिलावरेमधून आणि एक राजगडवरून तुम्ही ट्रॅक करून येऊ शकता. तर राजगडवरून आपल्या इथून यायला आपले 4 तास लागतात. आणि तो तुम्हाला दिसतोय ना एक बुरुज,
बुधला माची, माची माची बुरुज नाही माची.
त्या बघा तो ती माशी दिसते ना, तर तिथं ती बुधला माशी आहे, तिथपर्यंत आपण आत्ता गेलो होतो. पण तिथे जाण्याचा मार्ग आपल्याला हा इथूनच आहे, कोकण दरवाजा आहे ना, तिथून ती अशी एक वाट गेली आहे डोंगराने. आत्ता सध्याच पाऊस थांबला आहे म्हणून वाट एकदम प्रॉपर नाही आहे, थोडी झाडी वगैरे वाढली आहे. पण तुम्ही उन्हाळ्यात वगैरे जाऊ शकता, पूर्ण वाट वगैरे मोकळी असेल. आणि आपण आज थर्सडेला आलो म्हणून त्यामुळे गर्दी पण नव्हती गडावरती, जास्त कोणी पर्यटक इथं आले नव्हते. तर आपण तिथून येऊन आता रिटर्न आलो आहोत आपण कोकण दरवाजापासून. आणि इथं आहे हा महादेवाचं मंदिर आहे इथे. आणि इथून आपण सरळ जाणार आहोत. तर आपण आता सगळा हा पूर्ण गड आपण फिरून आलो आहोत. आता आपण परतीच्या दिशेने चाललो आहोत. तर इथे आपण बेनी दरवाजापासून आलो होतो, आपण त्याच दरवाजाकडे आता चाललो आहे. तिथे जाऊन तुम्हाला एक दाखवतो फुटेज.
ए, साप बघ.
कोणता आहे?
ये पुढे ये की. तो बघ. घ्यायचं का व्हिडिओत?
ये तुझ्या वेळेत येईल.
दे की पुढे जाऊन. मेला का काय?
तुझा रस्ता कुठे आहे? चल चालेल काहीतरी जात
चल बघूया पुढं. काय फाटी या नाही ना अंगावर.
गेल की नाग आहे तो.
अजून एक आहे तो बघ.
जाऊ दे सर, जास्त असतील पोरं.
ये बघूया, ये बघूया.
हा पोरा शूज नाही घातलेस तू, शूज घालायला चांगली गेला असं ठीक आहे. चले
इकडे कुठं जातोय? छोटी आहे.
या भिंतीची विरुद्ध बघ ना किती आहे, अर्धा मीटर, अर्धा पाऊण मीटर विरुद्ध आहे या भिंतीची.
मजबूतीकरण.
तुम्ही बघू शकता आपण इथे झुंजार माची इथे आलो आहोत. झुंजार माचीला जायला आपल्याला ह्या स्टेट्स आहेत तिथून आपल्या खाली जावं लागतं आणि ती तिथे आहे झुंजार माची त्या साईडला. तर हा रस्ता थोडासा क्रिटिकल आहे, मग इथून जाते वेळेस तुम्हाला थोडंसं सेफ्टीपूर्वक जावं लागतं. तर आता आपण जाऊ थोडा वेळ खाली आणि तुम्हाला तिथे जाऊन व्हिडिओ दाखवतो. तर पहिले आमचे सनी कालबी जातील. तर मगाशी तुम्हाला मी म्हटलं होतं आपण ह्या velhe गाव इथे आहे. या velhe गावातून आपण असं वरती इथं पार्किंग केली होती आपण ह्या साईड ह्या पॉईंटला, आणि इथून आपण असंच डोंगरा डोंगरांनी कडेकडेने असं आलो होतो आणि इथून ह्या पॉईंटनी तिकडे जाऊन आपण इथे बेल्हे दरवाजाच्या इथे गेलो होतो आणि तिथून वरती चढून आपण त्या साईडनी तसं पुढे कोकण दरवाजाच्या इकडे गेलो होतो. तर इथून इथं आहे आता झुंजार माची, आपण इथून आता आपण खाली जाणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता आपला एक पार्टनरसोबत खाली गेलेला आहे. तर इथून जाते तुम्ही थोडं सेफ्टीपूर्वक जावा, काळजी घेणे आवश्यक आहे. तर आता आपण ह्या स्टेट्सनी आपण खाली आलो आहोत. इथून रस्ता थोडासा हार्ड आहे, तुम्ही बघू शकता. म्हणून इथं लोकल लोकांनी इथे एक रशी लावली आहे बघा उतरण्यासाठी, एक जाड अशी. तर आपण ह्या रशीच्या साहाय्याने आता आपण खाली उतरूया आणि जाऊ झुंजार माचीच्या दिशेने. करू.
दाखव.
तर आता बघाच तुम्ही, मी आता खाली जातो कसं, तुम्हाला मी शिकवतो कसं जायचं खाली.
माझ्या चप्पलीचा फाक कट कर, काय चप्पल येते मध्ये.
ही खाली नाही रशी पकडायला, हे वायरला पकडू काय.
हो, वायरच आहे, पकड. टाकी उडी किती राहिला असा. हे टोचता आहेत.
तर आता आपला पार्टनर उतरत आहे खाली.
हे काय चप्पल आहे, त्यात शूज नाही, काय नाही.
<laughs> तरी आपल्या पार्टनरला कॉमन सेन्स नाही एवढा की आता गडावरती आपण फिरायला आलो, आपण एखाद्या चांगल्या क्वालिटीचा शूज घेऊन यावा.
अरे मंद बुद्धीच्या आम्ही शूज काढून ठेवला होता.
पण त्यांनी बघा, हे बघा तुम्ही बघू शकता ही कशी चप्पल घेऊन आलाय गडावरती.
शूज काढून ठेवला होता मी.
तर फायनली आता आपण आलो आहोत झुंजार माची इथे. तुम्ही बघू शकता.
लय लांब आहे सर्व पुढं.
तर इथं बघू शकता कशी वाट एकदम खडतर आहे वाट. हे बघा, एकदम वाट पूर्ण एकदम रिस्की आहे वाट इथून जाणे. रशीला पकड पडा आधी.
येत.
तू डाकू आहेस, डाकू आहेस तू.
इथं हात लावताना नीट लावा नाही, कचकन लावू नको, तारा रपतील तू.
मी त्याला हात लावणारच नाही, मी रशीला लावणार हात. बघा तुम्ही बघू शकता, म्हणून मी म्हटलं होतं की पावसात ह्या रस्त्यावरून येणं तुम्ही शक्यतो टाळा.
कसं आहे ना सांग.
तर पहिलं आपण आपल्या पार्टनरला खाली जाऊन देऊ.
16 दरवाजा वाटतं.
तुम्ही इथं बघू शकता, इथे एक चोर दरवाजा आहे बघा.
इकडे पण आहे.
तिथे थोडंसं आता साफसफाई नसल्यामुळे पुढं गवत खूप वाढलं आहे तिथं आता. तिथे एक चोर दरवाजा आहे आणि एक ह्या साईडला एक. हे बघा, तुम्हाला मी समोरून दाखवतो.
इथे पण ते तसंच आहे बघ, तिथं त्या माशीसारखा, ते मगाशी सारखा खाली मागून जात होतं ना, तसं आहे.
हां,
इथं पाणी भरलं नाही.
तर आता मग फायनली आपण आता आलो आहोत झुंजार माचीच्या इथे. झुंजार माचीकडे यायला तिथून रस्ता आहे आपल्याला. आपण त्या रस्त्याने उतरून तिथे एक लॅडर होती, त्या लॅडरने उतरून आपण रशीच्या साहाय्याने आपण खाली आलो आणि तिथून असं आपण हळूहळू हळू आपण आलो झुंजार माचीच्या इथे.
एक नंबर पाऊस झाला, आवाज मस्त घुमतोय. हॅलो हॅलो,
चल पुढे चल.
गाडी बनायची त्याच्यात.
हां, तर आता आपण इथं फायनली आलो आहोत झुंजार माची इथे खाली. तर तुम्ही इथे बघू शकता, हा पूर्ण एक हा आहे ना, पूर्ण कातळ एकच आहे. तर पूर्ण हा कोरून इथे एक दरवाजा बनवला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आपण जिथून आता आलो होतो पूर्ण हा एक वन पीसमध्ये कातळ आहे.
साईडो. तर आता आता आपण आलो आहोत चोर दरवाजाच्या इथे. चल येतोय. हा, इकडे इथं इथं माणसं
येतात भरपूर.
भरपूर येतात का?
हां.
पण जास्त करून ह्या वेल्हे दरवाजा सांगतात, पण कोकण दरवाजा छोटा आहे ना, अंतर कमी आहे ना
हे नाही, जवळ आहे, लय जवळ आहे.
ह्याच्यापेक्षा, वेल्हेपेक्षा.
हा, वेल्ल्यापेक्षा कोकण दरवाजा जवळ आहे आणि राजगडचा ट्रॅक बी आहे तिकडून. गाईड आहे मी तिकडं.
गायड हवे तुम्ही किती घेता?
हां. जसे लोक असतील तसे 2000 1500.
2,500 का?
हो, ते 4 तास चालायला लागतं.
4 तास.
हो.
आता इकडून जायला 4 तास आणि यायला परत 4 तास.
हा, यायला विचार नाही नाही, राजगड ती तोरणा चालत जायचं म्हटलं तर.
हां,
मी गाईडचंच काम करतो, जेवणा बिवणाचं सगळं आपलं, लोकांची राहायची सोय, जेवणाची सोय, सगळं वर पोचवणं बिचवणं.
बरोबर. तर आत्ता हा आपला पूर्ण ट्रॅक संपलेला आहे. आता आपण पूर्ण तोरणा किल्ला आपण फिरलो आहोत आणि आपण पूर्ण बुगदा माचीपर्यंत गेलेलो होतो लास्टपर्यंत. तिथून आपण झुंजार माचीसुद्धा केली आणि आता परत आपण भिंती दरवाजाच्या इथं आलो आहोत. तर या पूर्ण गडाचा आपण पूर्ण इतिहास आपण ह्या ब्लॉगमध्ये पूर्ण कव्हर केला तोरणा किल्ल्याचा. तर हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला हे कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर आत्तासाठी आपण इथेच थांबूया आणि भेटू आता पुढच्या आपण अशा अजून एका ब्लॉगमध्ये. तर आत्तासाठी इथेच थांबू. धन्यवाद. जय शिवराय.